आपल्या एवढं होते का? आपल्याकडे दोन चारच तोळे आहेत, एक दोन अंगठ्या आणि गळ्यात एक दोन तोळे. टाईटच कॉलर आहे आपली चौकात. खातो कोण? सप्त कोटी घरे सुवर्णाची, 5 कोटी घरे काशाची आणि तांब्याची, नवे नवे अख्खी लंका सोन्याची होती. मग आपलं किती त्यांच्या पुढं? हा बरं, ही संपत्ती घरातली माणसं कशी होती आणि किती होती सांगू का गणित? हो गणित विषयाला म्हणून ऐका. 80,000 बायका होत्या रावणाला. किती? 80,000. आपल्याला एकच आहे, ती बी जाडूबाई काळूबाई ठेंगणी, तिच्याच कडनी आपण पिंगा घालू घालू जाम, मणक्यात गेली, गुडघ्यात गेली, खेपटात गेली. 80,000 बायका, 1 लाख पोरं, 1.25 लाख नातवंड, 1.25 लाख परतोंड, एकूण लोकसंख्या झाली 4,30,000. एकट्या रावणाचं एक शिक्की मतदान होतं. किती? आपल्या होतं काय? आपण सकाळी एक जणाच्या गाडीत आहे, दुपारी जेवाय दुसऱ्या सोबत आहे, संध्याकाळी गेला तिसऱ्याच आहे आणि मतदाना दिवशी गावाला निघून जातोय. हा भाग सोडून द्या. असं होतं काय तिथं? आधार कार्ड लिंक करायचं म्हटलं तर किती दिवस लागले असते? हा, एवढं रावणाचं सगळं असताना सुद्धा सोबत एक फुटका मनी सुद्धा गेला नाही. मग आपलं काय होईल? येईल का? काहीच नाही. म्हणून घमेंड कोणत्या गोष्टीची करू नका. ते बोलतात घमेंड मत करना, जिंदगी में तकदीर बदल सकती है, शीशा वही रहता है, बस तस्वीर बदल सकती है. अहंकार नको कोणत्या गोष्टीचा. आणि आपल्याला घमेंड, आपल्याला अहंकार कशाचा आहे साधारणतः? पद आहे का नाही? आमची पद म्हणजे सत्ता, त्याचा आम्हाला अहंकार आहे. संपत्ती, त्याची आम्हाला घमेंड आहे. आमचं सौंदर्य, त्याचा आम्हाला अहंकार आहे. पण तुमची सत्ता असेल, संपत्ती असेल, सौंदर्य असेल, नश्वर आहे बाबा. काय शाश्वत याच्यातलं? सत्ता. आज तुम्ही ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, आमदार, खासदार, राष्ट्रपती, पंतप्रधान, उद्या राहूच, काही खात्री? कधी अविश्वासाचा ठराव येईल आणि कोण कुठं अख्खी घेऊन जाईल, येतंय का सांगता? सत्ता नश्वर, संपत्ती नश्वर. आजचा पायी चालणारा उद्याच्याला फॉर्च्युनर घेऊ शकतो, नाही घेऊ शकत का? घेऊ शकतो. आणि आजचा फॉर्च्युनर मधला उद्याच्याला दुसऱ्याच्या गाडीला हात करू शकतो. काय सांगता येते त्याचं? ते सांगतात दलिंदर चले समिंदर नशीब लेके साथ, मोती के लिए डुबकी मारी शंख लगे हात. काय सांगताय येतंय कोणाच्या भाग्यात काय नाही सांगू शकत. उदाहरण आहे का, मुंबईसारख्या शहरात रिक्षा चालवणार आज मंत्रिमंडळाच्या यादीत 1 नंबरला नाही का?
हा, मुख्यमंत्री कोण आहे? मुंबईत रिक्षा चालवत होतं का नाही? मुंबईसारख्या शहरात रिक्षा चालवणार आज मंत्रिमंडळात आहे. 10वीला इंग्लिश विषय गेला नापास, फेल. जागतिक लेवलचा क्रिकेटचा देव म्हणून ओळखलं जातं सचिन तेंडुलकर नाही आहे ना? लोकांच्या पेट्रोल पंपावरती रोजाने महिन्याने डिझेल भरणार अंबानी आज टॉप 10च्या यादीत जागतिक लेवलला नाव नाही आहे ना? इथं होतं भाग्यात, होतं भाग्यात. म्हणून सत्ता नश्वरे, संपत्ती नश्वरे आणि सौंदर्य बी नश्वरे. धुंदीत नका जगू कोणत्या. आज लय तुमचं देखणं रूप आहे, आज तुम्ही लय भारी आहेत दिसायला, तुमचे दाट काळे भोर केस आहेत, काळेचे पांढरे होणार नाही का? रोज एक नावी ठेवा काळे करायला. नॅचरली ते नॅचरली. हळूहळू काळेचे पांढरे होणार, हळूहळू टक्कल पडणार, गुडघे कामातून जाणार, मणका कामातून जाणार, डोळ्यानं दिसणार नाही, कानाने ऐकाय येणार नाही, सौंदर्य नश्वर. हे छोटंसं असं 2-3 वर्ष जर पळत पळत पुढं आलं ना, लय भारी दिसतं, एक नंबर गोड दिसतं ते. असं वाटतं पटकन उचलून घ्यावा आणि पटापट पटापट मुका घ्यावा, वाटतं का? पण मला सांगा, तेच पुन्हा 40 वर्षांनी भेटलं मग वाटन का? हा, संपलं ना सौंदर्य. रास कोणी असू द्या, याच्या पाठीमागं लागू नका. मग काय करायला पाहिजे आता? किमान माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं, हा मानवतेचा धर्म आहे. माणुसकी सांभाळली पाहिजे का नाही? पण माणसं माणुसकी सांभाळतात का? माणसं माणुसकी नाही सांभाळत. रिअल परिस्थिती सांगते. आपला राम राम, जय हरी, जेवण, चहा, निमंत्रण, पत्रिका, नाश्ता गरीबाला आहे का श्रीमंताला आहे? ज्याच्याकडे भारी गाडी आहे ना त्यांनाच आमचा राम राम आहे. ज्यांच्याकडे भारी पद आहे ना त्यांनाच आमचा नमस्कार आहे. ज्यांच्याकडे भारी बंगला आहे ना त्यांनाच आमचं निमंत्रण आहे. करतात माणसं माणसावर प्रेम? माणूस माणसावर प्रेम करत नाही, माणूस माणसाच्या धनावर प्रेम करतो, माणूस माणसाच्या पदावर प्रेम करतो. म्हणून तुम्ही असं अजिबात मानू नका माझ्या मागं एवढे आहेत. मोकळे व्हा तुम्ही, मग कळन काय तुमच्या मागं आणि किती आहेत. कोण नसतंय कोणाचं. म्हणून खऱ्या अर्थाने माणसाने माणसाशी माणुसकीने वागावं हा मानवतेचा धर्म आहे. पुढं काय होणार हे साधू संतांना माहिती होतं. बहीण भावा प्रेम करणार नाही, बाप पोरावर प्रेम करणार नाही, पोरगा बापावर प्रेम करणार नाही, भाऊ भावावर प्रेम करणार नाही. काय जुना काळ होता, जुना काळ. आम्ही लहान होतो, मी लहान असताना किंवा ही माणसं लहान असताना जर एखादा पाहुणा आपल्या घरी आला ना पाहुणा, तर 5-5 घरी 6-6 घरी चहा प्यायला जात होता का नाही? तो जात होता ना. आता अहो साखर तरी होती का तेव्हा? गुळाचा चहा असायचा, साखर बी नव्हती. एवढ्या घरी तो पाहुणा चहा प्यायला जायचा. आता साखरेचं पोत भरलंय, पाहुणा आला कधी गेला कधी तपास नाही लागत, कुणी विचारित नाही कोणाला. नवीन एखादा पदार्थ केला, नवीन एखादा मेनू केला, वाटीत काय ना दुसऱ्या घरी जात होता का नाही? जात होता. पण आता फेकून देते पण वास सुद्धा जाऊन देणार नाही.
झालं काय नेमकं? माणुसकी नाही राहिली, माणुसकी. म्हणून तुकडोजी महाराज त्या टायमिंगला पुढं काय होणार आहे माहिती होतं त्यांना, त्यांच्या भाषेत त्यावेळेस लिहून ठेवतात. ते बोलतात,
मानवांनो माणुसकीला जागा रे, मानवांनो माणुसकीला जागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे.
मानवानो माणूस केला जागा रे, मानवानो माणूस केला जागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे,
हो हो, आता तरी माणसासारखं, आता तरी माणसासारखं वागा वागा, आता तरी माणसासारखं वागा. हो
हे आता तरी माणसासारखं वागा, आता तरी माणसासारखं वागा.
मानवांनो माणुसकीला जागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे.
हे मानवांनो माणूस केला जागा रे, मानवांनो माणूस केला जागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे. वा.
काय सांगितलं? मानवानो माणुसकीला जागा रे, आता तरी माणसासारखं वागा रे. आजचा दिवस पहा, विजयादशमीचा आहे, दसरा आहे. परिस्थिती अशी आहे, गेल्या वर्षी आणि याच टायमिंगला एक मला फोन आला. मी घरात बसले, मला वाटते बोलले मी कोणासोबत तरी. एक फोन आला, म्हणले महाराज असा असा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला कार्यक्रमाला यायचं आहे. म्हटलं कार्यक्रम कसला आहे? म्हणलं दहाव्याचा आहे. म्हणलं आज नाही येऊ शकत. म्हणले का? म्हणलं सणसूद आहे, बाई माणूस आहे, नाही येता येणार, किंवा रोजच बाहेर पळतोय. पोरं बी म्हणतात आई रोजच बाहेर आहे, महाराज पण म्हणतात रोजच बाहेर आहे, जरा तरी घरी थांबत जा, वेळ काढत जा, त्यांचं म्हणणं. आणि मलाही वाटतं थांबावं बाबा कधीतरी घरी. त्या हिशोबाने त्यांना म्हणलं आज नाही येत येणार, दुसरं कोणाला तरी पाठवा. खूप वेळा विनंती केली त्यांनी, महाराज तुम्ही या, महाराज तुम्ही या. शेवटी फोन शेजारी बसलेल्या माणसाकडे, तिकडच्या माणसांकडे, म्हणलं महाराज मी अमका तमका माणूस बोलतोय. कंठ दाटून आलेला होता. मी म्हणलं बोला. म्हणलं ताई तुम्ही काय येत नाही आमच्याकडं? मी म्हणलं अहो आज सणसूद आहे, दसरा आहे, दुसरं कोणाला तरी पाठवते, दुसरं कोणीतरी बोलवा. म्हणले महाराज तुम्हाला वाटतंय सणसूद आहे म्हणून घरी थांबावं, पण कधीतरी आमच्या बी दुःखात सहभागी होत चला.
कधीतरी माणुसकी काय असते थोडं बघा. म्हणलं का? म्हणले ज्यांचा दावा आहे का त्या माणसाचा बाप बोलतोय मी. एकुलता एक पोरगा आहे म्हणले माझा, ऐन तारुण्यातला 20-22 वर्ष वय त्याचं, आणि रोडनी जाता जाता त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे. आज विजयादशमी आहे, आज दहाव्याचा कार्यक्रम आहे, आमच्याकडे पाहून तरी तुम्ही या. माझं काय काम असेल ते हातातलं बाजूला ठेवलं, काय सण असो काय असो काय असो बाजूला सरलं आणि एका वाक्यात सांगितलं, भाऊ मी येते तुमच्याकडे. आजही तशीच परिस्थिती होती, रोज कार्यक्रम.